नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र स्वराजचे वडील अंकुश समोर हात जोडता, माझा मुलगा असं काहीच करू शकत नाही, प्लीज त्याला सोडा, त्याला यामध्ये अडकवलं जात आहे, तो निर्दोष आहे, त्यांनी कधी असं विचार पण केलेला नाही. तेव्हा अंकुश म्हणतो, काही झालं तरी सगळे पुरावे त्याच्या विरोधात आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या मुलाला सोडू शकत नाही आणि आता त्याला इथेच राहावं लागेल, त्यामुळे आता त्याला सोडण्याचा प्रश्नच येत नाही. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मात्र स्वराज आता त्याचा गुन्हा कबूल करत नसतो, त्यामुळे अंकुश मात्र त्याला आता मारतो. त्यानंतर आता जोरातच स्वराज ओरडून म्हणतो, हो मीच केलं आहे हे सगळं, हे सगळे खून मी आणि तिने मिळून केलेले आहे. हा शब्द ऐकताच आता अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता ती म्हणजे नक्की शिवांगीच का दुसरं कोणी हे मात्र अबोलीला टेन्शन आलेलं असतं की नक्की अजून यांच्या मागे वेगळा कोणी सूत्रधार आहे हे मात्र अबोलीच्या आता लक्षात येत असतं. दुसरीकडे मात्र अंकुश आता अबोलीच्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नसतो आणि शिवांगीची केस सोड हे मात्र तो तिला सांगत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.